सचिन तेंडुलकर याचं सुरक्षा रक्षक असलेल्या एस आर पी एफ जवानानं सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून आत्महत्या केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना जामनेर इथं गणपती नगरात मंगळवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास घडली. प्रकाश कापडे असं आत्महत्या केलेल्या एस आर पी एफ जवानाचं नाव आहे. प्रकाश कापडे हे सचिन तेंडुलकर याच्या मुंबईतील घरी सुरक्षा रक्षक म्हणून कर्तव्य बजावत होते. प्रकाश कापडे हे राज्य राखीव दल पोलीस दलात कार्यरत होते. त्यांची नियुक्ती मुंबई इथं सुप्रसिद्ध क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या घरी सुरक्षा रक्षक म्हणून करण्यात आली होती. मात्र प्रकाश कापडे यांनी आपल्या जामनेर इथल्या घरी मंगळवारी मध्यरात्री आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी मारून आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्या केल्याची घटना उघड होताच मोठी खळबळ उडाली. प्रकाश कापडे यांनी जामनेर इथं आल्यानंतर मंगळवारी रात्री त्यांचं कुटुंब घरात झोपलेलं होतं, तर प्रकाश कापडे हे वरच्या मजल्यावर झोपण्यास गेले होते. यावेळी त्यांनी आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून एक गोळी झाडून आत्महत्या केली. प्रकाश कापडे यांनी आत्महत्या केल्याची माहिती मिळताच जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी मृतदेह शवविच्छेदनासाठी जामनेर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. मात्र प्रकाश कापडे यांनी आत्महत्या का केली याची माहिती अद्याप मिळू शकली नाही आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि दोन मुलं असा परिवार आहे, अशी माहिती जळगावचे पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.